रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. आज आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीने वटाण्याची आमटी बनवत आहे काळ्या मसाल्यामध्ये. तर वटाण्याची आमटी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि वटाण्याची आमटी कशी बनवायची ती आज आपण बघूया. तर वटाण्याची आमटी बघा किती छान मस्त झालेली आहे. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आज आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीने भाजी बनवत आहे वाटाण्याची. तर वाटाणा आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा भाजून घ्यायचा आहे, शेंगासह भाजून घ्यायचा आहे. तर एक पातळ कढई किंवा तवा ठेवायचा, शेंगा छान भाजून घ्यायच्या, काळा मसाला सुद्धा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर शेंगा आपण भाजून घेऊया. इथे आपण लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये छान असे मस्त शेंगा भाजून होतील आणि थोडीशी त्याच्यावाली चव लागते लोखंडाची, म्हणून इथे लोखंडाची कढई वापरायची आहे. गॅस चालू करून घेऊया. गॅस एकदम फुल करायचा, कढई छान गरम करून घ्यायची आणि शेंगा आपल्याला भाजून घ्यायच्या छान अशा मस्त. कढईमधून छान असा मस्त धूर निघतोय. आपण याच्यावाला हुरडा सुद्धा बनवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला शेंगा भाजून घ्यायच्या आहे. छान शेंगा भाजून घ्यायच्या आहे. वाटाण्याच्या शेंगांचा हुरडा सुद्धा खूप छान लागतो. तुम्ही जर हुरडा सुद्धा अशा पद्धतीने बनवला तर खूप छान लागतं. अशा पद्धतीने आगळी वेगळ्या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा, खायला एवढी चव देते ना तर खूप छान लागते. हे वाटाण्याची साल जे आहे ते सुद्धा आपल्याला थोडेसे दळून घ्यायचे, म्हणून जास्त जाळून घ्यायचे नाही, फक्त त्याच्यामध्ये एक वेगळी चव उतरवण्यासाठी आपण अशा पद्धतीने शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. इथे शेंगांमध्ये थोडासा असा मस्त धूर निघायला लागलेला आहे, शेंगा सुद्धा थोड्याफार डागायला लागलेले आहे. थोडंसं एक चमच्याभर आपल्याला तेल घालून घ्यायचे अशा पद्धतीने. तेल घातल्यानंतर छान अशा पटकन भाजले जातात आणि शेंगांना चव सुद्धा खूप छान येते तेलामुळे सुद्धा. तर भाजत भाजत आल्यानंतर म्हणजे छान वाफ निघाल्यानंतर नंतरच आपल्याला तेल घालायचं, लगेच तेल आधीच तेल घालून घ्यायचं नाहीये. अशा पद्धतीने शेंगा भाजून घ्यायचे छान. तर शेंगा छान अशा मस्त फुटूपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगा छान भाजून झालेले आहे, गॅस बंद करूया. तर बघू शकता शेंगा किती मस्त छान अशा भाजलेल्या आहे, छान अशा फुटलेल्या सुद्धा आहे. तर अशा फुटूपर्यंत आपल्याला शेंगा भाजून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इकडे काळा मसाला काढून घ्यायचा आहे. कांदा तळायचा चालू आहे, खोबरं, हिरवी मिरची, लसूण, आलं छान भाजून घेतलेले. थोडासा खडा मसाला घ्यायचा आहे, खडा मसाला सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. गॅस बंद करून घेऊया आणि शेंगा आपल्याला थंड करून सोलून घ्यायचे आहेत. शेंगा अशा पद्धतीने सोलून घेऊया.
हे साल आपल्याला वापरायचं आहे, हे साल सुद्धा नीट ठेवायचं आहे. अशा पद्धतीने शेंगा सोलून घेऊया सर्व. शेंगा सोलण्याची पद्धत बघा किती छान आहे. शेंग भाजल्यानंतर खूप छान असे मस्त वाटाणे निघले जातात. तर सर्व वाटाणे आपण असे सोलून घेऊया. वाटाणे छान सोलून झालेले आहे आपल्याला. आता हे वाटाण्याची शेंगा आपल्याला छान मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. मसाला सुद्धा आपण दळून घेणार आहे. मसाला सुद्धा छान तळून झालेला आहे. सर्व शेंगा एका वेळेस आपण मिक्सरला पाणी घालून थोडंसं दळून घेऊया. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं म्हणजे शेंगा सर्व बसतात. शेंगाचे टरकलं थोडंसं पाणी घालून दळून घेऊया. छान मिक्सरला बारीक दळून घेतलेले. पुरणाची चाळण घ्यायची आहे, त्याच्यामध्ये दसाड्या खूप असतात ना, ते आपल्याला गाळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने रस काढून घ्यायचा शेंगांचा छान चमच्याच्या साहाय्याने. अशा पद्धतीने रस काढून घ्यायचा आहे दाबून. अशा पद्धतीने सर्व रस काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि शेंगाचं टरकल आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर बघू शकता किती छान असा मस्त रस निघलेला आहे इथं. तर अशा पद्धतीने शेंगांचा आपल्याला रस तयार करून घ्यायचा. सर्व मसाला एकत्र दळून घ्यायचा आहे. फुटाणे घेतलेले इथं, फुटाणे सुद्धा आपल्याला घालून घ्यायचे. फुटाणे नसन तर तुम्ही डाळ थोडीशी भाजून घेऊ शकता किंवा बेसन पीठ भाजून तुम्ही घेऊ शकता. मसाला छान बारीक करून घेऊया. हिरवी कोथिंबीर घालून घेऊया मसाल्यामध्ये. मसाला छान बारीक दळून घेऊया. मसाला छान बारीक करून घेतलेला आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल घालून घेऊया. 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झालेले आहे. जिरे मोहरी घालून घेऊया. मसाला घालून घेऊया. जिरे छान तडतडलेले. मसाला छान परतून घेऊया. मसाला तेल सुटूपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. छान असं मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. बाकीचे मसाले घालून घ्यायचे. लाल मिरची पावडर, हळद पावडर, कांदा लसूण मसाला आणि हिंग घालून घेऊया. मसाले छान परतून घेऊया. कोथिंबीर हिरवी घालून घेऊया. मसाला छान परतून झालेला आहे. वाटाणे घालून घेऊया. शेंगांचं पाणी ते घालून घ्यायचं. गरम पाण्याचा वापर करायचा इथे. गरम पाण्याचा वापर करून भाजी वाढून घ्यायची. भाजी किती घट्ट ठेवायची आणि किती पातळ करायची ते तुमच्या ह्याच्यावर. भाजी जर घट्ट पाहिजे असेल तर पाण्याचा वापर कमी करा, भाजी पातळ पाहिजे असेल तर पाण्याचा वापर करा. इथे गरम पाण्याचा वापर करून घेतलेला आहे मी.
येसूर घेतलेला आहे इथे 2 चमचे येसूर घेतलेला आहे. तुमच्याकडे येसूर असेल तर येसूरचा वापर करा. येसूर मी तुम्हाला दाखवलेलं आहे येसूर काय असतो. येसूरचं पाणी आपण इथे घालून घेतलेलं आहे. भाजीला टेस्ट छान येते, भाजी घट्ट पण होते. फुटाणे पण घातलेले आहे आपण, तरीसुद्धा इथे थोडासा येसूर घालून घ्यायचा आहे चवीसाठी, चव येण्यासाठी चव खूप छान येते. चवीनुसार मीठ घालून भाजी छान उकळून घेऊया. भाजी छान उकळलेली आहे, बघू शकता मस्त अशी भाजी उकळलेली आहे. भाजीला छान तरी वगैरे पण मस्त आलेली आहे. छान घट्टसर अशी भाजी झालेली आहे. तर बघू शकता किती छान अशी आपल्याला वाटाण्याची आमटी झालेली आहे. एकच नंबर अशी वाटाण्याची आमटी झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा वाटाण्याची आमटी आवडेल, एवढी छान मस्त वाटाण्याची आमटी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. चव तर एकच नंबर अशी मस्त झालेली आहे आणि भाजीसुद्धा खूप छान अशी मस्त झालेली आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. धन्यवाद.